पंतप्रधान नरेंद्र मोदी, RSS आणि भाजपापासून संविधानाला धोका आहे. पंतप्रधान यांचे संविधानावर आक्रमण झाले आहे. त्यामुळे इंडिया आघाडी संविधान वाचवण्यासाठी तर NDA संविधान बदलण्यासाठी, सत्तेत येण्यासाठी प्रयत्न करत आहेत, असा आरोप काँग्रेस नेते राहुल गांधी यांनी केला. सोलापूर लोकसभा मतदारसंघाच्या काँग्रेस महाविकास आघाडीच्या उमेदवार आमदार प्रणिती सुशीलकुमार शिंदे यांच्या प्रचारासाठी बुधवारी सोलापुरातील मरिआई चौकातील महापालिकेच्या मैदानावर आयोजित जाहीर सभेत राहुल गांधी बोलत होते. दरम्यान राहुल गांधी यांनी आणखीन बोलताना संविधान हे गरीब आणि दीनदलितांसाठी मोठे हत्यार आहे. हे हत्यार उद्ध्वस्त करण्याचे काम भाजप करत आहे, असा आरोपही केला. देशात 22 लोकांकडे 70 कोटी धन आहे. 22 लोकांसाठी नोटाबंदी, किसान सन्मान योजना केली. देशातील गरीब आणि शेतकऱ्यांचे एक रुपयाही कमी केलेला नाही. मोदींनी गरिबांचा एक रुपया कमी केलेला नाही. काँग्रेस महालक्ष्मी योजना आणणार आहे. लोकशाही वाचवण्यासाठी ही निवडणूक आहे. इंडिया आघाडी सरकार आल्यावर गरीब कुटुंबांची यादी बनवून आणि दरवर्षी गरिबांच्या बँक खात्यावर 1 लाख रुपये टाकणार असल्याची ग्वाही दिली. नरेंद्र मोदींनी अनेकांना करोडपती बनवले, आम्ही लखपती बनवणार आहोत. मोदींनी देशातील 22 करोडपतींना मदत केली आणि गरिबांना वाऱ्यावर सोडले. मोदींनी गरिबांचे कर्ज माफ केले नाही, असा आरोपही राहुल गांधी यांनी केला. देशातील युवकांना रोजगार देण्याच्या नावाखाली पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी लोकांची मोठ्या प्रमाणावर फसवणूक केली आणि त्रास दिला. 45 वर्षात सर्वाधिक बेरोजगारी आज भारतात आहे. आशा आणि अंगणवाडी सेविकांचे मानधन दुप्पट केले जाईल, असे आश्वासन गांधी यांनी यावेळी दिले. नरेंद्र मोदी यांनी शेतकऱ्यांची कर्जे माफ केली नाहीत, मात्र NDA सरकार शेतकऱ्यांची कर्जे माफ करणार आहे. धनदांडग्यांची कर्जे पंतप्रधान नरेंद्र मोदी माफ करतात, तर शेतकऱ्यांची सुद्धा कर्जमाफी झाली पाहिजे. शेतकऱ्यांसाठी एक आयोग स्थापन करणार. नवा आयोग शेतकऱ्यांच्या कर्जमाफीसाठी काम करणार. कर्जमाफीची गरज असेल तेव्हा आयोग अहवाल देणार. आमचं सरकार आल्यावर शेतकऱ्यांचे कर्ज माफ करणार असल्याचे राहुल गांधी यांनी सांगितले. देशातील कोणत्याही कंपनीमध्ये दलित, आदिवासी आणि गरीब नाही, तरी सुद्धा कोट्यवधीची कर्जे यांना माफ केली जातात. त्यामुळे मोदी सरकार गरिबांचे नाही तर अदानी, अंबानी यांच्यासाठी सत्तेवर आले आहे. त्यांना या निवडणुकीतून हद्दपार केले पाहिजे, तरच देश सुरक्षित राहील आणि गरिबी हटण्यासाठी मदत होईल, असे राहुल गांधी यावेळी बोलताना म्हणाले.
ये जो चुनाव है, ये संविधान और लोकतंत्र को बचाने का चुनाव है. पहली बार किसी भी राजनीतिक पार्टी ने हिंदुस्तान के इतिहास में पहली बार संविधान पर आक्रमण किया है और संविधान को खत्म करने की कोशिश कर रहे हैं.
तो एक तरफ इंडिया गठबंधन जो संविधान की रक्षा कर रहा है और लोकतंत्र की रक्षा कर रहा है, और दूसरी तरफ नरेंद्र मोदी, आरएसएस और बीजेपी जो संविधान को, लोकतंत्र को खत्म करने की कोशिश कर रहे हैं। तो ये इनका लक्ष्य है। इनके मेंबर ऑफ पार्लियामेंट ने कहा कि अगर हम चुनाव जीतेंगे तो हम संविधान को बदल देंगे। मैं महाराष्ट्र को, बाकी देश को मैसेज देना चाहता हूं कि हमारे संविधान को कोई भी दुनिया में कोई भी शक्ति नहीं बदल सकती है। पता नहीं इन लोगों ने अपने आप को क्या समझ रखा है। संविधान हिंदुस्तान की आवाज है, गरीबों की आवाज है, पिछड़ों की, दलितों की, आदिवासियों की आवाज है। इसको कोई नहीं बदल सकता, कोई शक्ति इसको बदल नहीं सकती। हम देखेंगे ये संविधान कैसे बदला जाता है।
यावेळी माजी केंद्रीय गृहमंत्री सुशीलकुमार शिंदे, माजी मुख्यमंत्री पृथ्वीराज चव्हाण, काँग्रेस प्रदेशाध्यक्ष नाना पटोले, सोलापूर लोकसभेच्या उमेदवार प्रणिती शिंदे, माजी आमदार आडम मास्तर, दिलीप माने, धर्मराज काडादी, वंचितचे राहुल गायकवाड, माजी महापौर महेश कोठे यांच्यासह इंडिया आघाडीचे नेते, कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.